नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी ब्राह्मण समाजाचे आराध्य दैवत भगवान परशुराम जयंतीनिमित्त Nanded येथील भगवान परशुराम चौक येथे माजी मुख्यमंत्री तथा खासदार ashok chavan यांच्या हस्ते पूजा अर्चना करून जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी ब्राह्मण समाजाच्या महिला व पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भगवान परशुरामाची जयंती संपूर्ण महाराष्ट्रात, देशात सर्वत्र मोठ्या उत्साहाने साजरी केली जात आहे आणि लोकांमध्ये खूप ऊर्जा आहे, भक्ती आहेच आणि भगवान परशुरामाबद्दल असलेली असीम श्रद्धा आणि त्यापोटी आज आपण पाहतो सगळीकडे होम हवन, पूजा अर्चा आणि भक्तिपर कार्यक्रम सर्वत्र होत आहेत. आज मी Nandedमध्ये आहे. Nandedमधल्या या सर्व क्षेत्रामध्ये आज या कॉलनीमध्ये आलो असताना इथे ठिकाणी पूजा झाली, होम हवन सुरू आहे. इथं रस्त्यावरसुद्धा नामकरण मागेच करण्यात आलेलं आहे या भागातल्या रस्त्याचं. त्यामुळे आम्हा सर्वांच्या श्रद्धेचा हा भाग आहे आणि भगवान परशुरामाचं उचित स्मारकही Nandedमध्ये व्हावं अशा प्रकारची भावना इथल्या सर्व लोकांची आहे. जरूर आम्ही सर्व मिळून त्याच्यामध्ये हातभार लावू.
आज भगवान परशुराम जन्मोत्सव हा खूप मोठ्या प्रमाणामध्ये साजरा करण्यात आला. प्रतिवर्षाप्रमाणे हा भगवान परशुराम चौक आम्ही आज इथे सर्व ब्रह्मबंध, सर्व पुरोहित, सर्व महिला आघाडी हे सर्वजण एकत्रित जमून इथं आम्ही भजन आणि भक्तिगीते म्हणून एक मोठ्या प्रमाणावर जे चांगले लोक आहेत त्यांचा सत्कार केला. आणि आज महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री व माजी खासदार अशोकरावजी चव्हाण साहेब यांनी येऊन शुभेच्छा दिल्या व फलकपूजन केलेलं आहे. आणि मुख्य म्हणजे आमची जी मागणी होती की परशुरामाचा इथं पुतळा बसवण्यात यावा, त्या मागणीचा त्यांनी पुनरुच्चार करून 100% त्या मागणीला त्यांनी समर्थन दिलेलं आहे. आणि लवकरात लवकर कुठल्याही सकारात्मक मागणीला पाठीशी मी आहे असं सांगून त्यांनी आम्हाला शुभेच्छा दिलेल्या आहेत. त्यामुळे लवकरच आता परशुरामाचा पुतळा इथे या जागी होईल याची आम्हाला शाश्वती आहे. आमदार अमर राजूरकर साहेबसुद्धा आलेले होते, त्यांनीसुद्धा या कामाची सुरुवात केलेली आहे. आणि इथल्या ज्या नगरसेविका होत्या अपर्णाताई नेरळकर आणि महेश कनकदंडे, मिलिंदजी देशमुख, अजून सर्व या एक भागाच्या आजी माजी नगरसेवकांनी आम्हाला भरपूर साथ दिलेली आहे. सर्व पक्षाच्या ज्येष्ठ नेत्यांनीसुद्धा आम्हाला साथ दिलेली आहे. आणि आज आमची एक लढाई खऱ्या अर्थानं पूर्णत्वास आली असा आम्हाला विश्वास वाटतो. सर्व पत्रकार बंधूचे मी मनापासून